मी एकच गोष्ट सांगतो मला, तुम्ही ज्या कमेंट करता त्या कमेंट थोडासा विचार करून करा, कारण की आई सगळ्यांचीच आई असते, माझीच आई नाही तुमचीसुद्धा आई आहे. म्हणून तुम्ही कमेंट करताना थोडासा विचार करून कमेंट करा, काय बोला काय नाही. तर सगळ्या नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आणि आता लागायला उन्हाळा, आणि आज तर तुम्ही आपल्या ओमभायाचा व्हिडिओसुद्धा बघितला असणार आहे, कारण की आता ओमभायाला आपलं गोल्डन बटन येईल, त्याचा थाट काही मावणाच नाही. मेन म्हणजे आज आपली आता लवकरच आपल्या रामभायाला सुद्धा येणार आहे सिल्वर बटन, ते सुद्धा सबस्क्राईब मस्त वाढायला लागले, तुम्ही तसे त्याला प्रतिसाद द्यायला लागले तसेच द्या. पण आता गोष्ट आली आपल्या आईवरती, कारण की आईचं सुद्धा सिल्वर बटन येईल, तर आईचे दोन लाख फॉलोअर्स होईल वाटतं. तर मेन म्हणजे आपली आई, आता आईच्या विषय आला तर आईच्या सुद्धा आपण बोलूया की मी आता रामभैयाचा व्हिडिओ बघितला, तर आई रामभैयाला बोलली की बुवा तुम्ही चालले जा म्हणून. तर तुम्ही एक गोष्ट सांगा, चालले जा म्हणल्यावरती कोण चाललं जाईन का? आईचं एवढं रागीन का कोणाले? तर नाही येणार, मला सुद्धा नाही येणार. ह्या गोष्टीवर तर आम्ही खूप विचार करू, कारण की आई म्हणलं ना आई, तर आईचा शब्द जो बोली नाही तोच पक्का, असा काही नसतं काही. आई खूप विचार करून, आणि मेन म्हणजे आई जा म्हणली ते जातीलच का, आणि आई यांना खरंच जाऊ देईनच का, तुम्ही सांगा. ते बोलती आई, पण आईचं काही खरं नसतं की आई काय बोली म्हणून याचा नेम नाही आहे, म्हणून ती गोष्ट तुम्ही मनावर धरू नका. आणि राहिला आपला रामभैयाचा गोष्ट, तर रामभैया आपला तुम्हाला माहितीच आहे की थोडंसं त्याचं जरा ना समज येतो सुद्धा, त्याला ना समज म्हणलं जाणार आहे, कारण की एवढा त्याला दिमाग नाही आहे, त्याला म्हणा की रोहिणीला म्हणा. आणि आता पुढे चालू येईन, एका लेकराची बाप झाले, बाप झाला तो, ती एका लेकराची माय झालेली आहे. आता जसं जसं त्यांचं वय वाढील तसंच ते जरा त्यांना एवढा थोडा दिमागसुद्धा येईल की काय बोला काय नाही, त्यांना काही एवढं काही उमजत नाही. म्हणजे तसंच काय तुम तुमचं म्हणत आहे तू काय म्हणायचा विचार करायला ते सांगते आम्हाला खुल्लं, तर तेच मी सांगणार आहे तुम्हाला. म्हणून तर तुम्ही त्या आईला कमेंट करायला लागल्या ना की बुवा आई रितूला घेती, पिऊला रितूला घेत नाही आणि पिऊला घेती, असं तुमचं म्हणणं आलेलं आहे. तर आता तुम्हाला मी गोष्ट सांगते की बुवा आता आपण कुठं बाहेर गेलो, म्हणजे बाहेर गेलो म्हणजे तरी आपण समजा गाडीत बसून गेलो तर बस गाडीत सोडा, एखादा आपण गार्डनमध्ये फिरायला गेलो, तिथं अशी लहान लहान लेकरं खेळत असतात, ऐन एखाद्या लेकराला आपण असा इशारा केला कशाचा की त्याला हातपाय हलवलं की आपण त्याच्याशी बोललो, निदान सहा सात महिन्याचं लेकरू असलं तर आपण त्याला बोललो तो आपल्याला पाहून हसतं, खरे की नाही? तर आपण त्याला पाहतो ना हसतो तर ते सुद्धा आपल्या पाहून हसतो. तशीच आपली पिऊची गोष्ट होईल, कारण की पिऊ आहे ती पिऊ आहे आता सध्याला सहा महिन्याची होईल असते, सहा महिने झाले ती आता, अन्नप्राशनसुद्धा करण्याचे सहा महिने झालेली ती. तर आता पिऊला आपण बोललो, पिऊ कशी करते ॲक्टिव्ह आहे पिऊ, म्हणजे तिला आपण बोललो की ते आपल्या हसती बोलती, म्हणजे असं माझ्याशी बोला तुम्ही असं म्हणते ती. पण रितू तशी नाही आहे, रितूला एकच महिना झालेला आहे आणि रितू एक महिना झालेली आहे, तर रितूला आता समजा अजून तिला ऐकू येत नाही, तिला नजर अशी नजर टाकत नाही आपल्यावरती, अजून ती लहान आहे. पण जशी जशी ती मोठी होईल तशी ती ॲक्टिव्ह होईल तशी ती जास्त लोक म्हणजे तिला अजून घेता येत नाही ना कोणाला, आणि पिऊला कोणाला घेता येतं. पण आपलं हे समजून सांगायला ऐकीन कोण आपलं. आता आपण रामभैयाला खूप समजून सांगतो की रामभैया तू असं नको म्हणू. तर रामभैया आता तुम्ही सा सकाळी सकाळी बायकांना किती काम असतं आणि मेन म्हणजे बाळातीन व्हायचं. साहजिक आहे त्यांच्या घरात तीन चार बाया आहे, पण मेन काम करणारी आई आणि कोमलच आहे, कारण की आपण रोहिणीला काहीच म्हणणार नाही. आता रोहिणी उठती दहा वाजता, तर आपण तिला काहीच म्हणणार नाही, कारण की दहा वाजता उठती म्हणलं तर ती बाळातीन बाई. तर माझं सुद्धा असंच म्हणणं आहे की बा बाळातीन बाई तर दोन अडीच महिने तीनदा आराम खाल्लाच पाहिजे, आणि हाच टाईम तिचा आराम खायचा, कारण की आपली ऋतू आहे ना ती लहान आहे आणि ती जेवढी लहान आहे तेवढंच तिचं समजा तिला आरामसुद्धा खायला भेटणार आहे, पण नंतर तिला आराम काही भेटणार नाही. जेवढं लेकरू तडतड असलं तेवढं बाईलासुद्धा आराम भेटत नाही. तर मला त्याचं काहीच म्हणणं नाही, पण ती उठती दहा वाजता. आता मेन म्हणजे तर तू उठती दहा वाजता ते सांगायला तुम्हाला मी. दहा वाजता उठली की मग तिचं दात घासणं, दात घासले तिने काय तिला लगेच मग म्हणजे मेन म्हणजे ती सकाळीच उठते, ती चार वाजता उठते. ती चार वाजता उठली म्हणजे ऋतू झोपाय ऋतू उठते दोन वाजता, चार वाजेपासून ती ऋतूपाशीच राहते. मग ऋतू जशी झोपली तर चार वाजता तिला आई लाडू देते खायला, एक लाडू गिडू खाल्ला तिनं की लाडू गिडू खाल्ला की अजून झोपून राहते. तर मग ती उठते दहा वाजता. मग दहा वाजता उठली की मग तिला आई दात गित घासले, गरम गरम शिरा करून देते. शिरा करून झाले की लगेच मग एक दीड घंट्याने तिला प पिवला चिवला अंग धुणं, घरच्या माणसाचं करणं, तर अंग तोंड धुणं. मग वाजता बारा, बारा एक साडे एक एक वाजला की आईच तिला लगेच जेवण करायला देऊन देते करून. अंग तोंड धुतलं तिने, पाणी घेऊन टाकून दिलं तिला, अंग तोंड धुतलं गरम गरम लगेच तिला जेवण करतं. वाजता एक एक वाजता जेवली ती की लगेच ती अजून झोपून राहते. झोपून राहिली की अजून ती अजून चार वाजता उठती. चार वाजता उठली की मग आई तिला लगेच चहा, चहा नाही दूध किंवा बिस्किट नाही तर दुसरं दूध हे असं नाश्ता करते. ते झालं की लगेच अजून अजून लोयलाय करतेस ती, आणि लोयलाय करणं झालं की लगेच नऊ वाजता ती लगेच अजून गरम गरम जेवण करायला देते. एवढं तिचं असं रुटीन होऊन जाईल तिचा, म्हणजे स्पेशली रोहिणीचा बरं. हे आता रोहिणी आपण बाजूला करूया. आता आली त्यांच्या घरची गोष्ट. घरातली गोष्ट आली, दादा उठता नऊ वाजता, आ म्हणजे आठ साडेआठ नऊ या तीनचा टाईम आहे दादाचा. दादा उठले, दादा हातात पाणी चहा सगळं पाहिजे, तशी काही करतेच. तर आईचं आपलं काही म्हणणं नाही आलं. जर दादाचं सगळं चहा पाणी पेपर वाचणं हे सगळं करून दादा घरच्या बाहेर निघत नाही तर आपली रोहिणी झोपेच असते. मग दादाचं झालं की लगेच रोहिणीचं करणं, रोहिणी झालं की लगेच आपल्या परीचं करणं. कोमलचं काही नाही त्याच्यामध्ये, फक्त परीचं परीचं झालं की अकरा साडे अकरा वाजता दादाचा डबा दादाला करून देणं आणि रोहिणीला करून द्यायचं, हे आईचं काम आहे. आणि ओमाचा डबा रामाचा ओमाचा आणि रामाचा डबा आई कोमल ऑलरेडी करून देते, पण दादाले आणि रोहिणीले हे दादा आईच करून देणारे खायला, असं आईचं पक्क होऊन जायले. म्हणून आई दोन पोळ्या रोहिणीसाठी करते आणि दोन पोळ्या दादासाठी करते. ते हे झालं त्यांचं दुपारचं रुटीन. हे आपल्या रामभाईला माहीत नाही, याच्यातलं काहीच माहीत नाही रामभाईला, म्हणून याचं टेन्शन तुम्ही काहीच घेऊ नका. रामभाईला काहीच माहीत नाही याच्यातलं. एवढं झालं की त्यांना दररोज दोन वाजता जेवण करायला, म्हणजे माझा फोन चालूच असतो. मी फोन लावला काय तू काय करेल, आई मला असं सांगते, मी असंच करते बाई, मी हा धंदा करते, मी तो धंदा करते, काही कोमलशी बोला, काही आईशी बोला. मग ते झालं दोन वाजता जेवण खाऊन झाले की अजून मग ते म्हणजे त्याच्या दिवसभर काय नाही काही नाही काही चालू राहतं. म्हणजे याचं झालं त्याचं, त्याचं झालं त्याचं, त्याचं झालं त्याचं, दिवसभर चालत राहतं दोघं जणीचं. पण हे याच्या गोष्टीतला ओ रामाला काहीच माहीत नाही आहे. आई रामदासले पाणी टाकून दिले, अंग धुवायले, रामदास अंग तोंड झाले की रामदास चहा पाणी घेतलं की रामदास एकदा घरच्या बाहेर निघाला की तो संध्याकाळी येतो घरी, तर काही घरात येतच नाही. म्हणून रामदास याच्या बाहेर काहीच माहीत नाही आहे. तरी तो काय म्हणतो की तू काहीच करत नाही. आता पहा, आता त्याच्या एवढं त्याच्या बायकोची एवढी करून सुद्धा त्याला काहीच नाही. तो म्हणतो आई तू काहीच करत नाही. आणि एवढं सगळं करून सुद्धा तो संध्याकाळच्या टायमाला शूट घेतो. म्हणजे तो शूट घेतो तरी दहा वाजता, म्हणजे त्यावर रोहिणीचं सुद्धा जेवण होऊन जातं. दहा वाजता शूट घेतो आणि मग दहा वाजता शूट घ्यायच्या ती तेव्हा जेव्हा आई जे बसते ना थोडंफार तेव्हा तो कॅमेरा चालू करतो. जर दहा म्हणजे दहा अकरा वाजता कॅमेरा चालू करतो, दहा अकरा वाजता चालू करतो म्हणजे आईचा पुरा जीव थकायला असतो. आता तुम्ही सांगा, एखाद्या बाजूने खूप जीव थकला आणि आपण काय म्हणतो की नुसतं पडा आणि झोपून राहा, तर तेव्हा तो कॅमेरा चालू करतो. आणि कॅमेरा चालू केल्यावर तो असे असे प्रश्न विचारतो आईला की आईला म्हणजे राग येऊन जातो त्या गोष्टीचा. मग आई अशी काही मी गोष्टी बोलते. एक तर त्याचा द दहाचा टाईम असतो जेव्हा रोहिणी नाश्ता करते तेव्हा, नाही तर एक तर अकराचा टाईम, दहा अकराचा टाईम म्हणजे संध्याकाळी त्याचं सगळ्याचं जेवण खाऊन झाल्यावरती. आता ह्या दोन टायमावर तो व्हिडिओ घेईन तर मग आईची जीवावर येणार नाही का? आणि तुम्ही म्हणता की आई ऋतूला घेत नाही, आई पिऊलाच घेती, आई असं झालं, आई तसं झालं. अरे आईचा ताल तुम्ही बघितला का की बिचारीने दिवसभर काम पुरतं आणि तरी तुम्ही ते आईलाच बोलता बिचारीले. तुम्ही म्हणता की रोहिणी चांगली आहे आणि राम चांगला आहे. रोहिणी आई जीव लावत नाही, आई म्हातारी झाली, आई असं करते, आई तसं करते. अरे बिचाऱ्या हो, तुम्ही कमेंट करतात, मी तुम्हाला कमेंट करा काही नाही म्हणत, पण तुम्ही जरा दिमागाने तर कमेंट करा की तुम्ही काय बोलायला लागले म्हणून. त्यांच्या घरात तुम्हाला थोडंफार तरी काही माहिती आहे का, पुरी गोष्टी जानकारी घेत जा, मग तुम्ही व्हिडिओ करत जा, म्हणजे मग तुम्ही कमेंट करत जा. हे रामदासला समजत नाही ना, केव्हा व्हिडिओ घ्या केव्हा नाही, काही कधी व्हिडिओ चालू करतो. तुम्ही सांगा मला, तुम्ही चार वर्ष झालेले आपल्या राम ओम भाया व्हिडिओ करायला, तुम्हाला कधीतरी आई कोणातरी गोष्टीसाठी की बोलली काही केलं का तुम्हाला? आणि आता तर राहिलं तुमचा गोष्ट तर तुम्हाला सांग की ताई त्या दिवशी तू पुण्याला जायच्या, त्या दिवशी ताई पुण्याला गेली, रोहिणीसाठी थांबली नाही. तर हो, त्या दिवशी काम अर्जंट होतं म्हणून आई गेलती. आणि त्या गोष्टीवरती रामदासचं नाईचं भानगडसुद्धा झालं, दोघांची बोला चाल चाल चालती. तर आई म्हणे की तू काय कर म्हणे की एका दिवसाकरता रोहिणीच्या आईला बोलून घे, नाही तर रोहिणीच्या बहिणीला बोलून घे. पण त्या दोघीसुद्धा आल्या नाही, आईसुद्धा आली नाही आणि रोहिणी त्या दोघीजणी आल्या नाही. तर मग आखरी रोहिणी म्हणे आई तुम्ही जा म्हणे, एका दिवसाचीच गोष्ट आहे, एका दिवशी मी तेवढं करून घेईन. तरी आजीनं भांडेसुद्धा घासले, धुणंसुद्धा धुतलं, कपडेसुद्धा वाळू घालून आली. फक्त रोहिणीनं दोन पोळ्या टाकल्या आणि तेवढ्याच खाल्ल्या. आणि संध्याकाळच्या टायमाला दादानं भाजी मागवली होती आणि आजीने पोळ्या केल्या. म्हणून रोहिणीला आणि बाळा ते बोळ्या ते सुद्धा आईनं ठेवून द्यायला लावले, ते दिले धुवानं ते लावले बाई तू वल्ली बाळा ती नाही लेकराला सर्दी होईन, तू काहीच करू नको, फक्त तू दोन पोळ्या टाक आणि तू दोन पोळी खाय, दुसरं काहीच नाही म्हणे, बाकी सगळं मी तिकडून आल्यावरती करेन. तसं काय आईनं सांगितलं तसंच रोहिणीने केलं, रोहिणीने काहीच केलं नव्हतं. म्हणून तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. आणि त्यांच्या घरातली जी आई आहे ना त्या आईला तुम्ही कमेंट अशा करू नका, कारण ती माझीसुद्धा आई आहे. तुम्ही त्यांना काही बोलता ते मला खूप लागतं, खूप खराब वाटतं तुम्ही बोलता आईला काही माहीत, मलाच काय हो मला सुद्धा खराब वाटतं. पण आता काय करसान, त्या आईने म्हणले असेल ना तुम्ही बोलसान तर बोला, तर आमच्या घरात तर तुम्हाला काय माहिती, आईने तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार तुम्ही ना, ते साहजिक आहे. कारण की आईला बोललं ना कोणाला राग येतो, कोणाच्या बाबतीत म्हणा तुम्ही तुम्ही तुमच्या आईला बोलू शकता का तुम्ही असं तुम्ही सांगा, म्हातारी गितारी तुम्ही करता का तुमच्या आईला? विचार करा त्या गोष्टीचा आणि मगच गोष्टीचा विचार करूनच मग कोणाला तरी कमेंट करा, बाकी अशा कमेंट करू नका. कारण की आईला सुद्धा खराब वाटतं, मी सुद्धा कमेंट वाचते, दादासुद्धा कमेंट वाचतात, आणि नाही तरी काय काय गोष्टी दादा सांगत नाही आईले, पण आता काय करसान असं आहे ते. पण मग ते म्हणतात ते आपलंच धडं नाही तर लोकांना सांगून काय फायदा, अशी गोष्ट आहे. याला समजत नाही रामदासले कधी व्हिडिओ घ्या काय करा काय नाही, दुसऱ्याला सांगून काय फायदा आहे की नाही, अशी गोष्ट आहे. तर आता व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी, व्हिडिओ एवढाच करणार नाही. फक्त तुम्ही एकच गोष्ट सांगतो मला, तुम्ही ज्या कमेंट करता त्या कमेंट थोडासा विचार करून करा, कारण की आई सगळ्यांचीच आई असते, माझीच आई नाही तुमचीसुद्धा आई आहे. म्हणून तुम्ही कमेंट करता ना थोडासा विचार करून कमेंट करा, काय बोला काय नाही. तर सगळ्यांना अजून एकदा काही चूक भूल झाली असेल तर माफ करा, जे माझ्या मनात होतं तेच मी तुमच्यासोबत ठेवलेलं आहे की बुवा चला अजून एकदा मी काय तुम्हाला काही जास्त मोठा व्हिडिओ नाही कारण व्हिडिओ एवढाच करणार आहे, पण अजून काही झाली अशी चूक बोलतो माफ करा. चला मग.